नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे 14 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 5650 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली 150 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 200 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6415 रुपये, सर्वसाधारण दर 6157 रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती लातूर आवक आली 4087 क्विंटल, किमान दर 6270 रुपये, कमाल दर 6560 रुपये, सर्वसाधारण दर 6400.